मौजे खुटाळवाडी ग्रामपंचायतमधील ग्रामसेविका यांचा माहिती देणे हलगर्जीपणा, त्यामुळे सामान्य जनता त्रस्त. मौजे ग्रामपंचायत खुटाळवाडी तालुका शाहूवाडी या कार्यालयाकडे गावातील ग्रामस्थ तथा प्रहार संघटना शाहूवाडी तालुका पत्रकार प्रतिनिधी सौ दीपाली राबाडे यांनी एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दोन अर्ज केलेले आहेत. पण आज अखेर संबंधित ग्रामसेविका यांनी सदर अर्जाची कोणतीही माहिती संबंधित अर्जदारास आज अखेर दिलेली नाही. तसेच शासकीय नियम फक्त अर्जदारास सांगितले जातात, तरी शासकीय कार्यालयात कोणतेही अर्ज केलेस त्यावर शासकीय नियमानुसार सात दिवसामध्ये कार्यवाही करणे अपेक्षित असते. यांचा विसर बहुतेक अधिकारी यांना पडला असावा. त्यामुळे या संबंधित ग्रामसेविका ह्या आपले मनमानी कारभारानुसार माहिती देण्यास मुद्दामहून विलंब करत आहेत. तरी त्याबाबत दाद मागणीसाठी दप्तर दिरंगाई कायद्यानुसार संबंधित ग्रामसेविका यांच्यावर कारवाई करण्याबाबत सहा दोन दोन हजार चोवीस व एकोणीस चार दोन हजार चोवीस गटविकास अधिकारी सो पंचायत समिती शाहूवाडी यांना दीपाली राबाडे यांनी दोन पत्रे दिलेली आहेत. त्यावर गटविकास अधिकारी साहेब यांनी संबंधित विस्तार अधिकारी यांना दोन पत्रे दिलेली आहेत. संबंधित ग्रामसेविका यांची चौकशी करून तक्रारदार यांना माहिती द्या, पण संबंधित विस्तार अधिकारी यांचा संबंधित ग्रामसेविका यांच्यावर वरदहस्त असल्यामुळे तिच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. तसेच वरिष्ठ अधिकारी यांचे आदेशाचे जर विस्तार अधिकारी पालन करत नसतील तर संबंधित जनतेस न्याय देणार कोण? तसेच ग्रामसेविका ह्या कार्यालयामध्ये उपस्थितही नसतात. त्यामुळे गावातील लोकांना शासकीय योजनेचा किंवा दाखले मिळण्याबाबत अनेक अडचणी निर्माण होत आहेत. जर प्रशासनच त्यांचे पाठराखण करत असतील तर संबंधित ग्रामसेविका या गैरहजर राहणार. त्यामुळे प्रशासनाचे यावर निर्बंध घालणे गरजेचे आहे आणि लवकरात लवकर संबंधित ग्रामसेविका यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी दीपाली राबाडे यांनी केली आहे.